तुम्ही पाहत आहात MCN news Marathi.
Jalgaon Jamod panchayat समितीचे गटशिक्षणाधिकारी वामन फंड यांच्या सेवानिवृत्तीबद्दल जिल्हा परिषद मराठी उच्च प्राथमिक शाळा बोराळा खुर्द 31 जुलै रोजी विशेष सत्कार समारंभ सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. या निमित्ताने आयोजित कार्यक्रमाचे अध्यक्ष शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष संदीप वाघ हे होते, तर जळगाव जामोद पंचायत समितीचे गटविकास अधिकारी संदीप मोरे यांच्यासह विविध मान्यवर प्रामुख्याने उपस्थित होते. जळगाव जामोद पंचायत समितीचा अमरावती विभागात प्रथम क्रमांक आणून पंचायत समितीला बहुमान मिळवून दिल्याबद्दल बोराळा खुर्द शाळेच्या वतीने गटविकास अधिकारी संदीप मोरे यांचा सुद्धा सत्कार करण्यात आला. त्याचसोबत जळगाव जामोद पंचायत समितीच्या गटशिक्षणाधिकारी पदाचा नुकताच पदभार स्वीकारलेले व सध्या शिक्षण विस्तार अधिकारी या पदावर कार्यरत असलेले गणेश व्यवहारे यांचा सुद्धा शाल, श्रीफळ व पुष्पगुच्छ देऊन बोराळा खुर्द शाळेच्या वतीने यथोचित सत्कार करण्यात आला. याप्रसंगी शिक्षण विभागातील अधिकारी, कर्मचारी तसेच शाळेचे शिक्षक व स्थानिक ग्रामस्थ प्रामुख्याने उपस्थित होते. MCN news मराठीकरिता वैभव वडोदे, जळगाव.